सरकार जय खान्देश या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. खानदेशातील आराध्य दैवत माता कानबाई, या कानबाई माताचे एकमेव मंदिर धुळे जिल्ह्यातील बडसाने या गावात आहे. त्या कानबाई मातेचे गीत मी आज आपणासमोर सादर करीत आहे. कानबाई माता तू प्रगटनी प्रगटनी तू बडसानामा प्रगटनी. कानबाई माता तू प्रगटनी प्रगटनी तू बडसानामा प्रगटनी. मायतून पार्वती अवतार कानबाई नाव घेऊन बडसानामा प्रगटनी. मायतून पार्वती अवतार कानबाई नाव घेऊन बडसानामा प्रगटनी. प्रगटनी तू प्रगटनी बडसानामा प्रगटनी. प्रगटनी तू प्रगटनी बडसानामा प्रगटनी. माय तुझे भक्त गण येती तुझ्या दरबारी लग्न लावीती. माय तुझे भक्त गण येती तुझ्या दरबारी लग्न लावे तू तू त्यांना आशीर्वाद देती. भक्त आनंदाने घरी जाती तू त्यांना आशीर्वाद देती. भक्त आनंदाने घरी जाती. माय तू प्रगटनी प्रगटनी कानबाई नाव घेऊन बरसानामा प्रगटनी. माय तू प्रगटनी प्रगटनी कानबाई नाव घेऊन बरसानामा प्रगटनी. माय तू त्या भक्तांना पावसी एका वर्षात बाळ तुझ्या दर्शनाला आणती. माय तू त्या भक्तांना पावसी एका वर्षात बाळ तुझ्या दर्शनाला आणती. माय तू प्रगटली प्रगटली बडसानामा प्रगटली. माय तू प्रगटली प्रगटली बडसानामा प्रगटली. माय तू भाईदास माडीला पावनी तुझे गुण गान गातो. माय तू भाईदास माडीला पावनी तुझे गुण गान गातो. खानदेशातील आराध्य दैवत बरसाने या गावात. खानदेशातील आराध्य दैवत बरसाने या गावात. माय तू प्रगटनी प्रगटनी बरसानामा प्रगटनी. माय तू प्रगटनी प्रगटनी बरसानामा प्रगटनी.
सरकार जय खान्देश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. गीत आवडल्यास कॉमेंटमध्ये माता कानबाईविषयी दोन शब्द कॉमेंटमध्ये आपले व्यक्त करा. सरकार जय खान्देश.